नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती सुंदर अशा 10 मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्या अतिशय सोप्या, आकर्षक व लेटेस्ट आहेत. या चारोळ्यांचा उपयोग करून तुम्ही तुमचे भाषण अथवा निबंध अधिकच आकर्षक बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, सर्वसामान्यांचा आधार, भारतीय संविधानाचे शिल्पकार, त्या ज्ञानसूर्याने दूर केला, त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, दीनदलितांच्या जीवनातील अंधार. दुसरी चारोळी आहे, जरी वेगळ्या भाषा असल्या, जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानात, बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानात समानतेचा नियम आहे, समानतेचा नियम आहे. तिसरी चारोळी आहे, अंधाऱ्या घरात, अंधाऱ्या घरात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, जगभर गाजत आहे, अहो जगभर गाजत आहे बाबासाहेबांची कीर्ती, बाबासाहेबांची कीर्ती. चौथी चारोळी आहे, सलाम त्या महामानवाला, सलाम त्या महामानवाला, शून्यातून केली सुरुवात, अमर राहिले इतिहासात, अमर राहिले इतिहासात बाबासाहेब त्यांचे नाव, बाबासाहेब त्यांचे नाव. पाचवी चारोळी आहे, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञान सूर्याला, नमन त्या ज्ञान सूर्याला, नमन त्या बाबासाहेबांना, नमन त्या बाबासाहेबांना. सहावी चारोळी आहे, बुद्धांसारखं होतं ज्ञान, बुद्धांसारखं होतं ज्ञान, देऊन गेले संविधान, मिळवून दिले समाजात स्थान, मिळवून दिले समाजात स्थान, बाबासाहेब आमुचे प्राण, बाबासाहेब आमुचे प्राण. सातवी चारोळी आहे, हे सारं आयुष्य ज्यांच्या शरणास, हे सारं आयुष्य ज्यांच्या शरणास, आमचं नमन आहे बाबांच्या चरणास, पूजेच्या योग्य आहेत बाबा आमच्या नजरेस, चला मिळून वाहूया फुलं बाबांच्या चरणास, चला मिळून वाहूया फुलं बाबांच्या चरणास. आठवी चारोळी आहे, मोजू तरी कशी उंची, अहो मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली, तुम्ही जगाला शिकवली भाषा माणुसकीची, भाषा माणुसकीची.
नववी चारोळी आहे, अंधार होता ज्यांच्या नशिबी, अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. आणि शेवटची म्हणजेच दहावी चारोळी आहे, असा मोहरा झाला नाही, असा मोहरा झाला नाही पुढे न होणार, बाबासाहेबांचे नाव, बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणार, सतत गरजत राहणार, सतत गरजत राहणार. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.